खूपदा आपण एक गोष्ट ऐकलेली असते की काम असं करा की तुमच्या सात पिढ्या बसून खातील. बऱ्याचदा श्रीमंत माणसांबद्दल आपल्या मध्यमवर्गीय कुटुंबांमध्ये असं बोललं जातं, त्याच्याकडे काय बाबा त्यांनी एवढं कमवलंय की त्याच्या सात पिढ्या बसून खातील, आणि अशा माणसाला आपण अत्यंत श्रीमंत समजतो. परंतु मित्रांनो, आज आपण एका अशा अवलियाची गोष्ट ऐकणार आहोत की ज्याच्या पन्नास पिढ्या बसून खातायत, बसून खाऊ घालतायत आणि अजून कितीतरी पिढ्या बसून खाणार आहेत. तर चला सुरू करूया गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. मित्रांनो, जपान या देशामध्ये सन सातशे पाच, सातव्या शतकातली गोष्ट सांगतोय, सन सातशे पाच यावेळी एका अवलियानी स्वतःचं एक हॉटेल सुरू केलं. त्याचं नाव म्हणजे फुजिवारा माहितो. या फुजिवारा माहितोनी सातशे पाच मध्ये the Nishiyama Onsen Keiunkan या नावाची हॉटेल सुरू केली. सातशे पाच मध्ये हॉटेल इमॅजिन तरी करत होताय का आपल्याला? पण त्यांनी त्या वेळेला ही हॉटेल सुरू केली आणि आज तागायत ही हॉटेल चालू आहे. जगातली सगळ्यात जुनी हॉटेल जर कोणी आपण जर सर्च केली तर आपल्याला याच हॉटेलचं नाव दिसेल. आणि त्यासोबत खासियत काय आहे याची, तर तेव्हापासूनच्या या माहितोच्या पिढ्या पन्नास पिढ्या झाल्या आहे, तेच हॉटेल आजही रन करतायत. या हॉटेलच्या आजूबाजूला असलेलं जंगल, मोठमोठाली डोंगर ही टुरिस्ट लोकांना अट्रॅक्ट करतात आणि फक्त अट्रॅक्ट करत नाही तर माहितो फॅमिली त्यांना खूप चांगली सर्व्हिसही प्रोव्हाइड करतात. जर आपण जपानला फिरायला जाणार असाल तर या हॉटेलबद्दल तुम्ही नक्कीच ऐकाल आणि जर जाल तर या हॉटेलला आपण नक्की भेट दिली पाहिजे, कारण हे हॉटेल फक्त एक हॉटेल नाही तर हिस्टॉरिकल मोन्युमेंट सुद्धा आपण म्हणू शकतो. ही हॉटेल म्हणजे फक्त हॉटेल नाही तर जपानचं कल्चर पण आपण त्याला म्हणू शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ आणि कसा वाटला आपला फुजिवारा माहितो, जगावेगळा अवलिया, पन्नास पिढ्या आणि अजून जगणारच आहे, तर पन्नास पिढ्या जगवणारी दृष्टिकोन या गोष्टीतून आपल्याला बघायला मिळतो. तर मित्रांनो, असेच जर व्हिडिओ आपल्याला बघायचे असतील तर नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी.